बघा हे आलू पराठे पाहताच खावेसे वाटतात ना, आणि चव इतकी जबरदस्त की एक खाल्ल्यावर मन भरत नाही. बऱ्याचदा काय होतं, पराठा लाटताना फाटतो, बटाट्याचे सारण चिवट होतं, पराठा फुगत नाही किंवा कडक होतो. असे तुमच्याबरोबर होत असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. या खास टिप्स वापरल्या तर तुमचा आलू पराठा शंभर टक्के गुबगुबीत फुगेल आणि आतून मऊ आणि बाहेरून खुसखुशीत होतो आणि सारण अगदी काठापर्यंत पसरलं जातं आणि हा आलू पराठा लाटताना अजिबात फाटतसुद्धा नाही. तर असे पौष्टिक आलू पराठे बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता इथं दोन चमचे आपण कच्चं तेल घालूया. कच्चं तेल असं पिठामध्ये घातलं की पराठे हे आतून एकदम मऊसर होतात. आता हे पिठामध्ये घातलेलं तेल आहे ते पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आणि पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत एक चांगलं असं मऊसूत कणिक मळून घ्यायची आहे. तर आता ही कणिक आपल्याला जास्त घट्टही नाही भिजवायची आणि जास्त सैलही नाही करायची, एकदम मध्यम सैल अशी कणिक मऊसूत अशी करून घ्यायची आहे. बघा अशी चांगली मऊसूत मी कणिक मळून घेतलेली आहे, एकदम मऊ आहे, तुम्ही ते पाहू शकताय बघा. आणि एक चमचा तेल घालायचं आणि परत तेल ह्या कणकेला लावून घ्यायचं. एक पहिल्यांदा तेल आपण पिठामध्ये घालतो त्यामुळे पराठे आतून मऊ होतात आणि बाहेरून असं तेल एक चमचा घातलं की कणिक ही चांगली मऊ व्हायला लवकर मदत होते आणि पराठेही आपले खुसखुशीत होतात. आता ही कणिक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी झाकून ठेवायची. आता इथे मी बटाटे उकडायला ठेवलेले होते बघा आणि हे असे मी पातेल्यात ठेवले, कारण बटाटे असे पातेल्यात उकडले की ते जास्त शिजले जात नाहीत. आणि बघा अगदी दहा ते बारा मिनिटातच हे बटाटे शिजले आहेत. एका फोकच्या चमच्याने मी घालून बघितला, ते पूर्ण आत गेलं की लगेच बटाटेचा गॅस बंद केला आणि बटाटे असे चिमट्याने एका प्लेटमध्ये काढून घेतले. म्हणजे हे बटाटे जास्त शिजत नाहीत. आता ते पूर्ण थंड होऊ देऊ. आता इकडे कणिकसुद्धा पंचवीस मिनिटं चांगली भिजलेली आहे, तर तिला पाच मिनिटासाठी मी चांगली मऊ करून घेते. ही प्रोसेस करणं फार आवश्यक आहे. असे केले तरच पराठे आपले चांगले गुबगुबीत फुगतात. आता बघा पाच मिनिटं ही कणिक चांगली मी मळून घेतली आणि इथे तुम्ही पाहू शकताय बघा की हाताला अजिबात ही कणिक लागलेली नाही, म्हणजे हे पीठ चांगलं मऊसूत झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसुद्धा झालेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे एकदम मऊसूत कणिक आपल्याला करून घ्यायची आहे, तरच आपले पराठे हे छान होतात. आता अजून आपल्याला बटाट्याचं सारण करायचं आहे, तोपर्यंत या कणिक ही सुकून जाऊ नये म्हणून या कणकेला थोडंसं तेल वरून लावून घ्यायचं आणि सुकं पीठ घेतलेलं आहे, आता साईडला ठेवू. आता हे बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पहा की हे बटाटे अजिबात चिरलेले नाहीत किंवा जास्त शिजलेले नाहीत. तसेच सगळे बटाटे मी या खिसणीवर चांगले खिसून घेतलेले आहेत. हा बटाट्याचा खिसलेला खीस आहे तो अजिबात चिकट झालेला नाही, एकदम हाताला बघा कोरडा लागत आहे. आणि असा खीस आपल्याला बनवायचा आहे की ज्यामुळे आपले पराठे फाटत नाहीत. तर आता यामध्ये घालूया हिरवी मिरचीचा ठेचा, सहा सात हिरवी मिरची, आलं आणि लसूण मी मिक्सरला पाणी न घालता फिरवून घेतलं होतं. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आणि अर्धा चमचा धने पावडर घातली, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आणि आमचूर पावडरसुद्धा घातली आहे अर्धा चमचा आणि एक चमचा इथं कसुरी मेथी मी तव्यावर गरम करून चांगली कुस्करून घातली आहे आणि पाव चमचा ओवा घालत आहे, तो सुद्धा हात हातावर असा चोळून घ्यायचा म्हणजे ओव्याचा फ्लेवर छान येतो. तर आता घालूया एक चमचा बेसन पीठ, जे मी तव्यावर चांगलं खमंग असं भाजलेलं आहे. बेसन पीठ असं बटाट्याच्या पराठ्यांमध्ये या सारणामध्ये घातलं की एकतर आपले पराठे चवीला असे खमंग छान लागतात आणि दुसरं म्हणजे बटाट्यामध्ये जर पाणी राहिलं असेल तर ते या बेसन पीठमुळे शोषलं जातं आणि पराठे अजिबात आपले फाटत नाहीत आणि आलू पराठा लाटताना सारणसुद्धा अजिबात बाहेर येत नाही. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर अशी बारीक चिरून घातली. आता सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकसारखे असे चांगले ते या सारणाचे चांगले बॉल बनवून घ्यायचे आहेत. बघा इथं एकसारखे असे बॉल बनवले की पराठ्यांमध्ये सारण हे एकसारखं भरलं जातं आणि आपले नंतर हातसुद्धा भरलं जात नाही. तर बघा एकसारखे सगळे बॉल हे सहा झालेले आहेत. मी एका बाउलमध्ये ठेवून देते. आता कणकीचं पण आपण तेवढाच उंडा करायचा आहे. जेवढा आपण सारणाचा एक बॉल बनवला त्याच साईजचा मी कणकीचा पण एक उंडा करत आहे. बघा कणिक छान मऊ झालेली आहे आणि असा व्यवस्थित असा उंडा करून घेतला. जेवढा कणकीचा उंडा आहे तेवढ्याच आपल्याला सारणाचा उंडासुद्धा मी इथे घेतलेला आहे. कणकीचा उंड्याला जरा पिठात घोळवून घ्यायचा आणि आपला आता बघा दोन या हातांच्या अंगठ्यांनी आपल्याला एक वाटी बनवायची आहे. कडेला जरा पातळ करायचं, त्याच्या कडा चांगल्या बारीक पातळ करायच्या आणि मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं. अशी वाटी चांगली गोल करून घ्यायची आणि जो आपण हा बॉल बनवला आहे सारणाचा तो घालायचा. थोडं सुकं पीठ वरती घालायचं म्हणजे आत बॉल दाबताना अजिबात आपल्या अंगठ्याला आत अजिबात सारण लागत नाही आणि व्यवस्थित आतमध्ये प्रेस करत राहायचं अंगठ्याने. आणि नंतर व्यवस्थित प्रेस झाल्यानंतर परत हाताने या एका जुळवून घ्यायचं आणि सगळे जे वरच्या कडा आहेत ते एकत्र चांगल्या जुळवून घ्यायच्या, आतमध्ये सारण घालून घ्यायचं सगळं व्यवस्थित, अजिबात कडेला सारण लागू द्यायचं नाही. आणि व्यवस्थित सगळ्या या कडा एकत्र करून घेतल्यानंतर त्या मिटवून घ्यायच्या.
हा उंडा चांगला मिटवल्यानंतर थोडंसं वरती कणिक राहते, ती सुद्धा मी आतमध्ये दाबून घेतली आणि चांगला असा प्रेस केला. बघा चपटा करून घेतलेला आहे हा उंडा आणि पिठात घोळवून घेतला. आणि आता बघा परत हाताने चांगला पसरून घेत आहे, म्हणजे जे सारण आहे ते काठापर्यंत चांगलं पसरलं जातं. आता पोळपाटावर ठेवल्यानंतर सुद्धा हाताने परत आपल्याला थोडं दाबून घ्यायचं आहे, हलक्या हाताने दाबायचं. आणि नंतर आता आपल्याला पराठा लाटून घ्यायचा. एकदम हलक्या हाताने आपल्याला पराठा हा लाटून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला जे सारण असं पसरून घेतो ना, त्यामुळे अगदी सारण हे काठापर्यंत पोहोचलं जातं. आणि बघा हा पराठा व्यवस्थित कुठे चिटकत असेल तर आपल्याला थोडंसं सुकं पीठ दोन्ही साईडला लावून घ्यायचं आणि एकदम चांगला गोल गोल फिरवत एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचा. अजिबात कुठेही आपल्याला पराठा लाटताना प्रेशर द्यायचं नाही. आणि हा बघा व्यवस्थित चांगला गोलसर पातळ पराठा करून घ्यायचा आहे, जास्त जाडही ठेवायचं नाही आणि आलटीपलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला समजतं की हा पराठा कुठे जाड आहे. असा आपण पराठा लाटून घेतला की व्यवस्थित चांगला एकसारखा पराठा हा लाटला जातो. पहा इथे चांगला मी असा गोलसर पातळ पराठा लाटत आहे, तरीसुद्धा आपलं आतमध्ये जे सारण भरलं ते अजिबात वरती आलं नाही, कुठेही पराठा फाटला नाही अजिबात. बघा व्यवस्थित आणि चांगला पातळ केलेला आहे. आणि बघा आणि सारण एकसारखं तुम्ही इथे पाहू शकत असाल की हे पराठ्यांमधलं सारण पूर्ण काठापर्यंत गेलेलं आहे, त्यामुळे खायला पराठा एकदम जबरदस्त चवीचा छान रुचकर लागतो. आणि तवासुद्धा बघा मध्यम गरम केलेला आहे, तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि नंतर पराठा तव्यामध्ये घालून घेतला. आता दोन मिनटं थांबायचं. इथं आपल्या गॅसची फ्लेम ही एकदम मध्यमच ठेवायची आहे, मध्यम टू हाय करू शकता. त्याची साईड थोडीशी फुगायला लागली, थोडीशी बुडबुडे आले की लगेच पलटी केला पराठा. आणि पहा आपला पराठा चांगला फुगून येत आहे. इथे थोडंसं तूप लावून घ्यायचं, तुम्ही तेलही लावू शकता, परंतु तूप लावलं की पराठे छान चवीला लागतात. आणि बघा पराठा एकदम चांगला गुबगुबीत झालेला आहे, एकदम मस्त बघा छान फुगलेला आहे. आणि आता बघा एकसारखं तूप दोन्ही साईडला लावून घेतलं आणि नंतर पलटी केलेला आहे. आणि बघा एकदम खरपूस आपला पराठा भाजलेला आहे, चांगला खमंग झालेला आहे. आणि इथे बघा असं दाबून जिथं हवा जात आहे तिथं मी असं उलटणं लावलेलं आहे. आणि दोन्ही साईडनी चांगला खमंग असं भाजून घ्यायचं, चांगला खरपूस झालेला आहे. आणि इथं बघा आलू पराठा आपला न फाटता चांगला गुबगुबीत आणि छान चवदार असा एकदम आतून मऊसूत असा इथं आलू पराठा आपले तयार झालेले आहेत सगळे. सुरुवातीला आपण मऊसूत छान कणिक मळून घेतली आणि नंतर बटाटे सुद्धा छान अशा प्रमाणातच उकडून घेतले, त्यामुळे जास्त चिकट झालं नाही आणि बटाटे कोरडे असल्यामुळे सारण सुद्धा छान झालं, त्यामुळे पराठे सुद्धा लाटताना छान ला लाटले जातात. आणि पहा, आपलं सारण सगळीकडे काठापर्यंत पोहोचलेलं आहे आणि व्यवस्थित असं आतून मऊसूत पराठे तयार झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि हा पहा बघा, तोडलेला घास आहे. अगदी सारण आतमध्ये एकदम बाहेरून खुसखुशीत आहे, आतून मऊ आहे. खायला एकदम रुचकर लागतात. दही बरोबर खा नाही तर लोणच्या बरोबर खा. एकदम परफेक्ट आपले आलू पराठे इथं तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की या टिप्सचा वापर करून असे आलू पराठे नक्की तयार करा. तुम्हाला सर्वांना खूप आवडतील आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचे आलू पराठे कसे झालेत ते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी varsha's cakes and artsy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.